आणि कोणती समिती?
आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दिनांक 10/6/2024 रोजी मंगळवारी दुपारी, सोमवारी दुपारी 12 वाजता धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुक शाह हे 150 ते 200 गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता, कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला. जबरदस्तीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधीक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिवीगाळ करणे आणि अपमानास्पद वागणूक देण्याने एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. आमच्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे. धन्यवाद. वागणूक देणाऱ्या आमदाराचा, अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या आमदाराचा,
अभियंता यांचा अपमानास्पद वागणूक देणाऱ्या आमदाराचा, अधीक्षक अभियंता यांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा.
आमदारावर कारवाई, आमदारावर कारवाई.
बोलू का मी? हात वर करा,
समितीचा.
हात वर करा, सगळ्यांनी हात वर करा.
हम सब, हम सब.
चाल द्या ना, 5 मिनिटं चाल द्या.
सब हम सब हमारी युनियन.
अरे काय.
कारवाई, आमदारावर कारवाई.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अशा अपमानास्पद वागणूक देणाऱ्यांचा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.